गणेशोत्सव सुरू झालाय आणि त्यानिमित्तानेच कल्पेश शराफ यांच्या घरी गणपती बाप्पा हे विराजमान झालेत. कागदाचा इको फ्रेंडली गणपती शराफ यांनी आपल्या घरी आणलाय आणि त्याला आकर्षित असा देखावा देखील करण्यात आलाय. तर या ठिकाणी आपल्या प्रतिनिधी संजीवनी वैजल या उपस्थित आहेत, तर त्यांच्याकडूनच जाणून घेऊया त्यांच्या गणेशोत्सवाचा एकंदरीत आढावा.
गणेश उत्सव चालू आहे, त्यानिमित्त आपण अंधेरीमध्ये नवनीत अपार्टमेंटमध्ये आलेले आहेत. माझ्या मागे पाहू शकाल तर गणेशजी विराजमान झालेले आहे. जे त्यांचं जे देखावा करण्यात आलेला आहे ते ओरिजिनल फुलांचा देखावा करण्यात आलेला आहे. ज्या फुलांचं नाव डेजी असं म्हटलं जातं. तरी आपण जे डेकोरेशन केलं आहे त्यांचे आपण जे मालक आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहे. सर, काय सांगाल, आपण हे जे डेकोरेशन केलं आहे त्याच्याबद्दल आपण काय प्रतिक्रिया द्याल?
पूरा लोटस की हमने थीम बनाई है. बोलो गणपति बाप्पा मोरया. लोटस की फूल बनाई है. ये फूल सारे ओरिजिनल है. पाँच दिन के हमारे ग्यारहवां साल है, गणपति जी आ रहे हैं और बापा का आशीर्वाद इतना है कि हम लोग को कुछ बोलने का भी काम नहीं है. और बेसी ये फूल है और हम लोग ने थीम रखे कि भाई चाइना का फूल यूज नहीं किया, पूरा ही इंडियन फूल है. और
काय म्हणशील, गणपती बाप्पा तुमच्याकडे विराजमान झालेले आहे, त्याच्याबद्दल आता कसं वातावरण वाटतं?
वातावरण तो बहुत ही अच्छा होता है क्योंकि ये हम लोग का इलेवेंथ ईयर है. लाइक जब से मैं छोटी थी तब से मैं हमेशा से बोलती थी कि मुझे घर पे गणपति चाहिए, गणपति चाहिए. सो फाइनली लाइक उस टाइम से आज तक टिल डेट एवरी ईयर हमने गणपति जी को लाया है घर पे. एंड लाइक उनका आगमन भी इतना ही अच्छा होता है, उनका विसर्जन भी उतना ही अच्छा लगता है. लाइक सब हर जगह से लाइक लोग आते हैं देखने के लिए and it's just positivity and सब मिलती है.
लोटस
और लास्ट टाइम हमने पूरा कोकोनट का थीम रखा था एंड इस बार हमने सोचा कि लाइक जगह भी चेंज किया एंड पूरा लोटस का uh, हमने थीम रखा है. सो, ये साल ऐसा डिपिक्ट हो रहा है कि भगवान बीच में बैठे हुए एंड लाइक आजू बाजू में पूरा लोटस है एंड it's just बहुत अच्छा लग रहा है.
बोलो गणपति.
गणपतींना विराजमान केलं आहे, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहे. Video journalist Sanjeevani Vaijal, news Marathi twenty four by seven, Mumbai.
Ganeshotsav सुरू आहे, त्यानिमित्तानं अंधेरी पश्चिम या परिसरात देखील रामवाडी येथे नवसाला पावणारा अंधेरीचा आराध्य या नावाने ओळखला जातो असा गणपती विराजमान झालेला आहे. तर या श्रीरामवाडी उत्सव मंडळाला आपल्या प्रतिनिधी संजीवनी यांनी भेट दिली आहे, तर त्यांच्याकडूनच जाणून घेऊया नेमकी काय आणि कशी तयारी सुरू आहे तिकडे.
गणेश उत्सव चालू आहे, त्यानिमित्त अंधेरी पश्चिम आपण या परिसरामध्ये आलेले आहे. श्री रामवाडी उत्सव मंडळ या परिसराला आपण भेट दिलेली आहे. आपण माझ्या मागे पाहू शकाल बाप्पा विराजमान झालेले आहेत. जे हे बाप्पा आहे सात दिवस विराजमान होतात, तसेच हे नवसाला पावणारे बाप्पा आहेत.
या जे मंडळाचे अध्यक्ष आहेत आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहे. अ, दादा, काय सांगाल, आपला बाप्पा आहे ते नवसाला पावणारा असं म्हटले जातं, त्याच्याबद्दल काय प्रतिक्रिया आपली?
मी विनोद कृष्ण ढुकळे, मंडळाचा अध्यक्ष. अंधेरीकरांचे श्रद्धास्थान म्हणून ओळखला जाणारा हा नवसाला पावणारा अंधेरीचा आराध्य म्हणून याची दूरवर ख्याती आहे. मागील एकोणपन्नास वर्ष हा सण सातत्याने आम्ही करीत आहोत. मंडळाच्या बरोबर भरपूर प्रकारचे सण उत्सव साजरे होतात. हिंदूचे सण सर्व साजरे होतात. श्रीरामनवमी म्हणा, दही दहीकाला म्हणा, ब्लड डोनेशन कॅम्प म्हणा. आम्ही पूर कोल्हापूरला आलेल्या पूरस्थितीला पंधरा हजार पाचशे पंचावन्न रुपये मुख्यनिधी मुख्य मुख्यमंत्री निधीला दिलेला होता. मागे कोविड काळात आम्ही भरपूर लोकांना, गरीब गरजू व्यक्तींना जेवण खावण पाणी वगैरेचं सोय करून दिलेली होती. आणि भरपूर जणं शेवटच्या दिवशी म्हणजेच शुक्रवार दिनांक सात तेरा सप्टेंबर रोजी कित्येक जण आपले नवस नवीन घालण्यासाठी फेडण्यासाठी भ भरपूर प्रमाणात येत असतात.
काका, काय सांगाल, आपण म्हणतात नवसाला पावणारा बाप्पा आहे, त्याच्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
बरोबर. हॅलो. नवसाला असा पावतो की ज्याला कोणाचं लग्न होत जमत नसेल, कोणाला मूळ बाळ होत नसेल, कोणाची नोकरीधंदा लागत नसेल, तर त्याच्याकडे नवस जर केलं तर जाणून बुजून त्यांचं वर्षाच्या आतमध्ये प- गणपती पावतो, हे सर्व सिद्ध झालेलं आहे. आणि हा नवसाचा म्हणून त्याच्यासाठी त्याला नाव ठेवलेलं आहे म्हणून की हा नवसाचा गणपती आहे म्हणून. जेव्हा इथे आम्ही अस्तित्वात एकदम चाळ सिस्टीममध्ये होतो तेव्हा तो गणपती शहात्तरला त्याने आप आणलेला आहे. तो तो सुद्धा आम्ही ते तेलेगल्लीतून विकायला त्या एका थाळीतून असा आणलेला होता गणपती तो. आणि त्याची स्थापना करून आज ह्या मुलांनी सर्वांनी आमच्या बाळगोपाळांनी आज त्याचं उदो उदो करून एवढं मोठं कार्य सिद्धीला नेलेलं आहे. अ, पुढच्या वर्षी पन्नास वर्ष आमचं पूर्ण होणार आहे आणि ते सर्व तसं गाजाबाजामध्येच होणार आहे. सर्व बाहेरच्या आता काही माझा आता स्वित्झर्लंडचा फोन होता, तिकडून त्यांनी मला फोन पाठवला, आता थोड्या वेळात दाखवतो तुम्हाला. स्वित्झर्लंडवरून त्यांना बी पावतो तिकडे, ते आता स्वित्झर्लंडला आहे तिकडे, तिकडून त्यांचा आता उद्या परवा मी शुक्रवारी नवसाला उभा राहणार. इथे आमचं नवस आता तीन साडेतीनला नवस चालू होतं, ते सहा वाजेपर्यंत नवस.
कोणत्या दिवशी नवस म्हणजे?
शुक्रवारी दा लास्टच्या दिवशी, शेवटच्या दिवशी शेवटच्या दिवशी विसर्जनाच्या दिवशी आमचा कमीत कमी तीन वाजल्यापासून नवस चालू होतात.
शेवटच्या दिवशी.
बाहेरून भरपूर लोकं येतात, कोणाला काय सांगितल्याप्रमाणे कोणाला काय नाही, लांबून लांबून लोकं येतात. मग त्यांच्यासाठी ते नवस बोलायला मी तीन साडेतीनला इथे उभा असतो, तो सहा वाजेपर्यंत आम्ही नवसच पेटत असतो या सांगितल्याप्रमाणे. आणि ते सर्वांना नवसाला पावतात म्हणून ते जागृत देवस्थान सर्वांना झाले. तर मनभाव ते लोक आपले या यथापरी यथाशक्ती जे काय त्यांना डोनेट रूपाने द्यायचं ते देत असतात. कोणाचे नवस पावला की त्यांना ते बरं वाटतं की बाबा यथापरी यथाशक्ती आपलं काय आणून ठेवतात, तिथे देतात. ते कोण दागिनं देतं, कोण पैशाचे हार घालतात, सर्व काय करतात ज्याच्या म परिपरीने करत असतात. बरं, पण तो हा आमचा हा गणपती बाप्पा सर्वांना पावतो हे सर्वांना खात्री पटलेली आहे, हंड्रेड पर्सेंट खात्री पटलेली आहे की गणपती हा नवसाला पावतो म्हणून इतके लांबून दुरून लोकं येतात आमच्या या गणपतीला पाया पडण्यासाठी. म्हणून आम्ही काय करतो, आमचं काय गाजाबाजा आम्ही करत नसतो, पण ज्याला ज्याला ज्याच्यावरती श्रद्धा बसली आहे, ज्यांना त्यांना समजतं आहे की खरोखर तो रामवाडीतला आम्हाला पावतो आहे, म्हणून ते लोकं जातीने ते येतात आणि आपल्या परीपरीने नवस फोडत असतात, फेडत असतात. हो, बाकी दुसरं काय.
आपण यांची प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संजीवनी वैजाल, news Marathi twenty four by seven, Mumbai. Maharashtra काँग्रेसचे अ, भावना जैन करून आपल्याकडे आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहे. अ, ताई, काय सांगाल, आज नवसाला पावणारा ला बाप्पा आहे, त्याची आपण भेट दिलेली आहे, त्याच्याबद्दल आपलं काय?
रामवाड़ी मित, गणेश मित्र मंडल के सौजन्य से यहाँ पर गणपति बप्पा का आगमन हुआ और यहाँ पर हमारे राहुल मगूत और इनके यहाँ पर सभी के सौजन्य से, महिलाएं भी बहुत हैं यहाँ पर इस मंडल में, सबके सौजन्य से यहाँ पर बहुत ही सुंदर गणपति बप्पा की मूर्ति प्रतिष्ठित की गई। और आप जानती हैं कि इतनी छोटी सी गली से इतने बड़े बप्पा को यहाँ बिठाया गया है, ये एक एक करामात ही कह सकते हैं जिससे यहाँ पर बप्पा का आगमन हुआ। और कहते हैं ये मन्नत के गणपति हैं। यहाँ पर <clears throat> आकर जो भी अपनी दिल की अभिलाषा भगवान बप्पा के चरणों में रखता है, उसकी वो अभिलाषा बप्पा ज़रूर पूरी करते हैं। तो यहाँ रामवाड़ी के सभी सदस्यों को, सभी परिवारजनों को मैं गणेश उत्सव की बहुत बहुत शुभकामनाएं देती हूँ। आपके दर्शकों को भी मैं बहुत बहुत शुभकामनाएं देती हूँ। और महाराष्ट्र कांग्रेस की तरफ से, नाना पटोले जी की तरफ से और वर्षाताई गायकवाड़ की तरफ से बहुत सबको गणेश उत्सव की बहुत बहुत शुभकामनाएं। सबके परिवारों में सुख और समृद्धि हमेशा विराजमान रहे।
धन्यवाद. अ, मुंबई काँग्रेसचे महासचिव अवनीश अ, सर आपल्यासोबत आहे. अ, सरांशी आपण बातचीत करणार आहे. सर, काय सांगाल, नवसाला पावणारा बाप्पाला आपण अ, अ, हे केलेलं आहे, आगमन झालेलं आहे, त्या ठिकाणी आपण भेट पण दिलेली आहे, त्याच्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया?
देखिए, इस पूरे अंधेरी, वर्सोवा, जोगेश्वरी सारी जगह ये बहुत मान्यता प्राप्त जो है मंडल है ये। और यहाँ पे ये माना जाता है कि आप जो मन्नत मांगेंगे वो पूरा होता है। तो हम लोग हर साल आते हैं, हम लोग को यहाँ बुलाया जाता है, सत्कार किया जाता है। मैं मंडल का बहुत बड़ा आभारी हूँ। और इन लोगों का जो जो पूरा अरेंजमेंट होता है, मुझे लगता है पूरे एरिया में सबसे अच्छा होता है। तो मैं आयोजकों का और उनकी पूरी टीम को बहुत बहुत बधाई देना चाहता हूँ।
स- सर, कसं वाटतंय, काय ब- म्हणजे आता बाप्पा विराजमान झाले तर आपल्याला कसं वाटतंय, म्हणजे ते वातावरण कसं वाटतं?
देखिए, अभी वातावरण तो अगर देखा जाए तो राजनीतिक वातावरण है, लेकिन बप्पा का जो महत्व है वो हमारे महाराष्ट्र की धरती, पूरे देश में और हम लोगों का सबका बहुत बहुत श्रद्धा की बात है। और मैं तो यही चाहूँगा कि बप्पा हम सबके ऊपर अपना आशीर्वाद बनाए रखें और एक समाज और एक देश सही दिशा में जाए, ऐसा इनका आशीर्वाद मिलता रहे। Thank you.
आपण यांची प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहे. Video journalist Sanjeevani Vajal, news Marathi twenty four by seven, Mumbai.
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.